आपला आप्पा मी कुठं चाललोय माहिती का? हे बघा, हे दिसते का हे घेऊन आप्पा कुठं चाललंय सांग.
हे पाला काढायला चालू आहे.
फुलवरचा पाला मित्रांनो, पाला भराय चालू झालेला आहे. हे हातरून घेतलंय हो काय, हे आपलं साडीचं शिवलंय मित्रांनो, खास असं पाला बिला टाकाय. तर मित्रांनो हे जेवण बघताय का, हे आपल्या साधा सोप्पा आपल्या आईने आक्कोबाईच्या दुधाचा खरवस बनवलाय. आणि आप्पा बी आपलं जेवण काय, आप्पा जेवण कसं झालंय?
चांगलं झालं.
आप्पा बघा कसल्या जाळवंडात नाही येते ते. आप्पांना पुढं बोलवायची कामगिरी आहे मित्रांनो. राहिले ते आता आपल्या फुलवरच्या पाल्यावरती, आताच पांगावलाय पाला बिला, भरपूर दम बी लागलाय पण काय. आणि अक्कूबाई तर काय आता दोन चार दिवस बाहेरच राहणार, कारण का तर अक्कूबाईची ही बारकी पिल्ल मेंढरात कुठं बी जाणार ना हरवून. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो आंघोळ बिंघोळ झालेली आहे आणि ब्लॉग आता मोबाईल घेऊन आलो चार्जिंगचा आणि ब्लॉग केलाय चालू. तर कालच्याला तुम्ही पाहिलं असेल आपल्या अक्कूबाईला बाळ झाली होती आणि आज अक्कूबाईला बाहेरच बांधले, कारण का बारकी पिल्ला असल्यामुळं. तर अक्कूबाईचं दूध बीत काढायचे आणि संपूर्ण दिवसाचं वातावरण शूट होणार. तर मित्रांनो आजचा ब्लॉग तुम्हाला संपूर्ण पाहायचा आहे, चला तर मग. ह्या गाड्यांना बघा इथं पेंट बिंट टाकलेली, ह्यांचं खाऊन झालंय, बराच वेळ झाला, जवळजवळ अर्धा एक तास झाला ह्यांना इथं पेंट टाकले. आणि आकल्या अक्कोला बी व्हायच खादगी द्यायची आता मित्रांनो. तर बघा अक्कोबाई, अक्को कशी ओरडते, एक पिल्लू तिकडं बसलंय त्यामुळं ती झोपले मित्रांनो. ही रातभर अशी इकडे तिकडे ओरडत राहत होती. तर बघा कशी झाली, भारी झाली का नाही. ओय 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 ओय, अक्कोला वाटतंय मी थांब देतो देतो, अक्कोला बी देतो खायला. आपली अक्कोबाई आणि अक्कोबाईची खादगी हो का, हे गहू पेंट या कढईमध्ये अक्कोबाईला. अक्को जरा, अरे थांब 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 थांब. असे खादगी दिले ना मित्रांनो, दूध बीत चांगलं फुटता. एक चार पाच दिवस असं त्यांना चारावं लागतं शारडाला ह्याला. आणि अक्कोबाईचा दुसरा मेंबर हो का, ओय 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 <laughs> झोपलाय चांगली, झोप लागले, दूध बीत पिऊन फुगून झोपलाय मित्रांनो. हा आपला बोकड झालाय आणि ती अक्कोबाई पशी येते पाठी. आपल्या आईचा बी चाललाय स्वयंपाक सकाळ सकाळी हो का, कांदा बिंदा घेते चिरून. आणि आईने देवपूजा बी केलेली आहे हो का, इकडं देव सगळं पुंजले ते चाललंय आपलं. त्या ठिकाणची सुद्धा देवपूजा झालेली आहे. उदबत्ती सगळी जळून गेली मित्रांनो. यारवाळीच आईने पूजा केली ती सूर्य यायच्या आत, आणि त्यामुळे हो का दोन उदबत्त्या लावलेल्या आणि ही सगळं आपली पूजा. तर मित्रांनो आज सकाळ सकाळ आपल्याला काय भेटलंय बघा, मेथीची भाजी. बघा ते आपलं हर्षद दादा आहेत. दादा हात करा, हात करा पब्लिकला. बघा हे आपलं हर्षद दादा आहेत मित्रांनो, ह्यांची शेती आहे या ठिकाणी आणि आपल्याला दिले बघा मेथीची भाजी. त्यांनी ह्या गावात केली ती थोडी थोडी आणि ते आता आपल्याला म्हणलं न्या तुम्हाला भाजीला, तर चालवले हो का. तर मित्रांनो आता आपल्या आकोबाईचं दूध काढलेलं आहे हो का, एवढं दूध निघलंय वायच कमी तवलीभर, आणि कार्डांना बी ठेवलंय त्यामुळं नाही तर तवली भरलीच असती. बघा एवढं दूध आहे आपल्या आक्कोबाईला. आता दूध बीध काढून झाले आणि आप्पा बी गेलं तर जरा गावात येड्याला, आप्पा बी आल्या ते. आप्पा मग कस काय येडा मारला?
काय
येडा मारून आला आप्पा. आणि या ठिकाणी आपल्या हैदर सगळ्या गँगला दिले सोडून मित्रांनो. आता पेंडीव टाकलेले सकाळ सकाळ. आणि हो का एवढं शिल्लक राहिलंय भुसा. मला वाटते भुसा खाईना ती, जी गहू पेंड आहे ना ते सगळं खाते ते, आणि जे भुसा असेल ते खाईना. आपला आप्पा मी कुठं चाललोय माहिती का? हे बघा, हे दिसते का हे घेऊन आप्पा कुठं चाललंय सांग.
हे पाला काढायला चालू आहे.
फुलवरचा पाला मित्रांनो, पहिला जसा असं काढत होतो ना तसं आप्पा माया बरोबर मदतीला चालले ते. आता दादा गेले ते गावाला, त्यामुळं आप्पा येत. पाला भराय चालू झालेला आहे. हे हातरून घेतलंय हो काय. हे आपलं साडीचं शिवलंय मित्रांनो, खास असं पाला बिला टाकाय. एक साडी नाही, एक साडी लगेच फाटेल, त्याकरता डबल साडी जॉईंट करून शिवले. आणि हे आता फुलवर टाकून घ्यायची ह्याच्यात. हो का हे गड्ड खराब झालेलं बी येते काय काय. आता सगळा पाला टाकून झालेला आहे. मी शेवटचं गठुडं टाकलं मित्रांनो. आणि आपल्या आप्पांनी, आप्पा गेलं तर मेंढरं बाहेर निघले का बघाय. हो का मेंढरं मेंढरं बाहेर निघले का काय आप्पांना बघायला लावलेलं नाही का? आई गेले दोन धुवायला. आप्पा निघले वय? हा नाही म्हणते ते, तुम्हाला नस आवाज आला मला आला. बाय अक्को, अगं अक्कोबाईची बाळ बी दूध पेते ते. आमदार आमदार भावतो बघा वाजाव गाद्याला जाणं असं वाटतंय माय खुर्चीचे वर चांगला येऊन बसतोय हो का, जणू काय गादीची त्याची वज म्हणजे. तर मित्रांनो हे जेवण बघताय का, हे आपल्या साधा सोप्पा आपल्या आईने अक्कोबाईच्या दुधाचा खरवस बनवलाय. आणि आप्पा बी आपलं जेवण काय, आप्पा जेवण कसं झालंय?
चांगलं चांगलं.
चांगलं झालंय ना? वा, आप्पांचं बी चाललंय जेवण. आणि मी आता माझं झालंय बघा, हे खरवस घेतला, एक नंबर मित्रांनो लागतोय. आईने लय मस्त बनवलाय. हा आपला आमदार, हा आपला आमदार आणि ही आपली बुटकी आमदारची मैत्रीण. बघा दोघांनी बी आता गाड्यावर बसल्या ते मित्रांनो. या गाड्या पाडते ते खाली, कागद तर गाड्याने पाडलाय, पण असं नुसतं गादी पाय बसाय गादी. सगळी मेंढरं घेऊन आलोय काल टाकलेल्या कांद्यावरती, कारण का तर मित्रांनो हे कांदा बी जाते खराब होऊन, त्यामुळं सकाळ सकाळचंच कांदा चारावं म्हणलं. सगळे कांद्या येऊन बघा ना, तिकडून आम्ही बघा तिकडून पलीकडून आणली का, तिथून पळतच जागा मेंढरं कांद्यावर पळत आली. आणि आपला आप्पा बघा तशी येते ते हळूहळू. काय आप्पा बघा आपल्या आप्पांची कशी तब्येत आहे मित्रांनो, आहे का नाही अजून किती ऐंशीच्या पुढं वय आहे. होय आप्पा, पहिली लय ताकद असेल हा?
होती ना.
लय ताकद म्हणजे मित्रांनो आपल्या आप्पाचं सांगतात ना लोक, लय ताकदीवान होता आप्पा.
आपली मेंढरा आता पाण्यावाल्या ते हो का, इकडं काय पाणी येते ते, इकडं काय तिकडं वर घालवलेले, तिथं एवढं पाणी नव्हतं त्याकरता इथं पुन्हा आणल्या ते आणि इथं पाणी पिते ते. आप्पा बघा कसल्या जाळवंडात नाही येते ते. आप्पांना पुढं बोलवायची कामगिरी आहे मित्रांनो. आपण मागं मेंढरं चालते ते ना. आपली मेंढरं चर चरत होती पडकात, पण शेरडांना काय चारा नव्हता. मग काय मित्रांनो, हा कोंबळाचा पाला पडला. हे बरेच जणांची मेंढरं खात नाही, पण आपल्या मेंढरांना दरवर्षीची सवय आहे ना, त्यामुळं सगळी खाते ते. हे असं लाईनी लाईनी आता हे पडकातलं आहे, कारण का तर हे नंतर काढायचेच. हे आहे ना कोंबळ, हे काटं उगवून आले ते ते काढायचे. त्यापेक्षा आपली मेंढरं पाला खात्यात, त्यामुळं आपण तोडल्या. कशी खाते ते पाला. आपली मेंढरं आता आल्या ते भाताच्या खसरात, चांगली थांबल्या ते बराच वेळ झाला. आप्पा आहे का चरायला?
आहे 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 ना.
हा, कसं वाटतंय मावळाचं वातावरण मग?
बरं वाटतंय.
हा मित्रांनो, आज दिवसभर आपला आप्पा मेंढरा का दादा काय अजून बी आलेलं नाहीत. आणि आप्पाने मी मेंढरं चारले ते, आता जायचे वाड्याला बी. मेंढरं आले ते आता आपल्या फुलवरच्या पाल्यावरती. आताच पांगावलाय पाला बिला, भरपूर दम बी लागलाय, पण काय म्हणलं आता पांगून बिंगून झाला, व्हिडिओ शूटिंग घ्यावं जरा. तर बघा इकडून इकडं दाखलेलं, इकडं हे जुनं डिग आहेत, त्यामुळे इकडं काय एवढं नाही. आणि सकाळी आप्पाने मी दोघांनी एवढा अख्खा पाला टाकलेला. हो का, ही गँग बघा, ही गँग कशी उड्या आणते ते. ही दिवसभर कोंडून होती वाघरत, बारक्या वाघरत दिवसभर कोंडून होती. आता त्यांच्या आयांचं दूध प्यायला आले, दूध बीत पिली आणि अशी चेकाळल्यात आहे ना मोकळ्या मैदानाला, अशी उड्या आणते ते इकडून तिकडून. हा का उड्या आणते ते
काय करता?
खेळायला? हा हो का हो का हो का, लई चेकाळले ते या. तर मित्रांनो आपल्या आईच्या आता मस्तपैकी भाकरी चालल्या ते आणि संध्याकाळचा स्वयंपाक आई कालवण काय केले, मेथीची भाजी केले.
मेथीची भाजी.
तर या ठिकाणी हो का भाकरी गरमागरम. आपला आप्पा बघा कसं घेऊन बसले ते अंग. हा पगार लागते काय?
लय गार लागते.
लय गार लागते हो का आप्पांना. तर आप्पांनी काय काय घेतले?
शियाल घेतली, एक रग घेतली.
हा लय थंडी आहे.
लय थंडी.
आता मेंढरं सोडून ह्या मॅडमला इकडं का बांधलं मित्रांनो? पहिल्यांदाच येले आणि तिने तिचं ते बाळाला ती दूध पाजा नाही, त्याकरता तिला इकडं बाहेर बांधले. इकडं बांधल्यावर म्हणलं की दूध पाजीन, पण ती काय पाजा नाही राव. आणि अक्कूबाई तर काय आता दोन चार दिवस बाहेरच राहणार, कारण का तर अक्कूबाईची बारकी पिल्लं मेंढरात कुठं बी जाणार ना हरवून, त्याकरता अक्कूला आपल्या इकडं बाहेरच बांधायची. मित्रांनो हे आहे आपलं आजचं जेवण वाड्यावरचं. काही मेथीची भाजी बनवली सकाळी आणलेली आईने, मस्तपैकी सकाळी आणली आणि बनवली बी. बाजरीची भाकर, मेथीची भाजी आणि भाकर आणि भातासंग कालवण खायला बी आहे. आपल्या आप्पांचं चाललंय मस्तपैकी भाजी बरोबर जेवण. आणि आई आई काय पिते तू ते?
ते शिबू तांदळाची खीर केली.
आणि दूध. मित्रांनो, अक्कूबाईचं आता दूध काढलेलं आहे, त्याचा काही खरवस बनलेला नाही, त्यामुळं त्या दुधातच आईने शेबू तांदळाची खीर तयार केली. व्हायचा आता उपवास आहे त्यामुळं. तर मित्रांनो, आजचा आपला छोटासा ब्लॉग तुम्हाला कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.